माणसाला जगण्यासाठी पाणी आवश्यक आहे, पण तेच पाणी जर शुद्ध नसेल ना तर आरोग्याच्या तक्रारी सुरू होतात आणि कदाचित त्याच्यामुळे माणूस दगावू पण शकतो. हे लक्षात आल्यावरती प्राध्यापक रामदास झोळ सरांनी आरो प्लांटची सुविधा केली. आज प्रत्येक जण या पाण्याचा लाभ घेतोय आणि निरोगी आयुष्य जगतोय. प्राध्यापक रामदास झोळ सरांच्या दूरदृष्टीला सलाम.
मैं मनीष कुमार पिछले एक साल से इधर रह रहा हूँ और ये यहीं का पानी यूज कर रहा हूँ. पहले पानी की वजह से कुछ बीमारियां मुझे हुई थी, लेकिन अब ये जब से ये पानी यूज कर रहा हूँ तब से किसी तरह का कोई प्रॉब्लम नहीं है. घर में सबका सेहत अच्छा है, यही पानी यूज कर रहे हैं.
मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या वीस तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्राध्यापक रामदास झोळ सरांना प्रचंड बहुमताने विजयी करा व एका उच्च शिक्षित दूरदृष्टी असलेल्या नेत्याला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या.
आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिक्षण, आरोग्य, रोजगारासोबतच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, दलित, वंचित, शोषितांचा आवाज बनून गरजवंतांच्या आरक्षण लढाईत सदैव सहभाग नोंदवणाऱ्या आणि आरक्षण भेटलंच पाहिजे यासाठी संघर्ष करणाऱ्या प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सरांना येणाऱ्या वीस तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू आणि आपल्या karmala madha मतदारसंघाला सुजलम सुफलम बनवण्यासाठी दूरदृष्टी असलेल्या आपल्या हक्काच्या माणसाला आमदार म्हणून निवडून देऊ.